श्री गजानन महाराज सेवा संस्थेच्या वतीने नाशिक शहरातील सहाय्यक प्राध्यापक 2, मुख्याध्यापक 8, उपशिक्षक 18 अशा 28 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर दिलीप गरुड, हृदयरोग तज्ज्ञ आणि पदाधिकारी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शिक्षण म्हणजे समाजाचा आरसा असून तो दाखवण्याचं काम शिक्षक करतो. देशाचा विकास आणि सुदृढ सुसंस्कृत समाज घडवण्यासाठी शिक्षकांचे योगदान मोलाचे आहे. या कार्याला भरभरून प्रोत्साहन देण्याचं काम ही संस्था करते. या सेवाभावी संस्थेमार्फत गेल्या काही वर्षापासून समाजासाठी विविध धार्मिक आणि सामाजिक कामातून कृतज्ञता व्यक्त केली जाते आहे, असे प्रतिपादन डॉक्टर दिलीप गरुड, हृदयरोग तज्ज्ञ यांनी श्री गजानन महाराज 115वा संजीवन समाधी दिन श्री अवधूत स्वामी मठ, हेमलता टॉकीजजवळ, रविवार पेठ, नाशिक या प्रसंगी केलं. सकाळी श्रींच्या रजत मुखवट्यास सकाळी 8 वाजता रुद्राभिषेक, पूजन, आरती सहपत्नीक अजय गोसावी, मंगेश लहागे, गंगावाडी भक्त मित्रमंडळ यांच्या हस्ते होऊन हरिभक्त परायण दामोदर महाराज गावले यांचे सुश्राव्य कीर्तनानंतर संस्थेच्या वतीनं दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरित करण्यात आला. श्रीदर्शन महाप्रसाद या कार्यक्रमाचा लाभ सर्व महिला भक्त, ज्येष्ठ नागरिक, आबालवृद्ध यांनी घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व संस्थेच्या पदाधिकारी, कार्यकारिणी, आजीव महिला सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.